हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची Laxmi aaji. तर आज आपण स्वरावरून छोटे मोठे मराठी शब्द लिहूया. बघा, आता मी पहिलं आईच लिहिलं आहे. आई, आई तर सगळ्यांना येतं. तुम्हाला स्वर येतात, व्यंजनं येतात, होय की नाही? मग आता हे बघा, पर आहे. मग तुम्हाला पेरू, पेरू ओळखीचा आहे ना, खातात ना पेरू. मग पेरू प तर लिहायला येतो, मग प लिहिला. पे हा स्वर आहे. मग पेसाठी काय आहे तर एक मात्रा आहे. पे, ए येतो, ए, एला काय एक मात्रा, मग एक मात्रा दिली. आता पेरू, रूला काय आहे? रू, ऊ येतो ना, मग ऊ, ऊ येतो. ऊ असल्यावर उकार कसा असतो तर असा. हा बघा, दुसरा उकार. हा असं लिहिलं. आता अ र स, तुम्हाला आरसा माहिती आहे की नाही? ओळखीचा आहे, बोलायला येतो. मग आ, आई येतं तुम्हाला, मग आ करूया पहिला. आ र आ आणि सा, आ येतो. मग आला काना असतो, आ म्हणजे काना, मग काना देऊया. सा झालं की नाही? आता बघा, ट ब ल, मग टबल तुम्हाला टेबल तर माहिती आहे, ओळखीचं आहे, घरात आहे, दररोज बोलता तुम्ही टेबल. मग ते ए येतो ना, एला काय असतो? मात्रा असते, दिली मात्रा, झालं टेबल. आलं की नाही? आता ख ड क आहे, खडक आहेच, पण आपल्याला घरातल्या माहिती वस्तू, ओळखीच्या वस्तू. आता तुमच्याकडे खिडकी आहे, खिडकी दररोज बोलता तुम्ही. मग खी, खी बोलता की नाही? खिडकी पटकन बोलता. मग खी, ईचा उच्चार येतो. ई, ईला काय असतं तर ह्याचा पहिली वेलांटी येणार, खिडकी. माहितीच आहे तुम्हाला. आता क, खिड क झालं, खिडकी असं ओढतो की नाही आपण. मग परत ही दुसरी वेलांटी, इकडे काना काढायचा आणि इकडे मग टोपी घालायची, झाली खिडकी. दरवज, हा हे वाचायला येतं आहे तुम्हाला, दरवाजा बोलायला येतो. मग दरवाजा, द र वा, मग आ येतो, ह्याच्यात येत नाही. दर लिहिलं तुम्हाला येतं तेवढं लिहिलं तुम्ही. मग वच्या वेळेला काय होतं? वा, आ येतो आहे, मग काना देऊया, म्हणून काना द्यायचा. दरवाज झालं आता. मग आता आपण काय ज दरवाज बोलतात का? मग काय बोलायचं? दरवाजा, आ, मग आ लिहायचा, म्हणजेच काना द्यायचा.
मदर. मदर म्हणजे तर मंदिर घरात असतं की नाही सगळ्यांच्या? मग आपण मंदिर, मन दिर तर लिहित नाही. मग मन तुम्हाला अम आहा झालं की नाही? मग मन म्हणजे टिंब असतं, मग इथे टिंब द्यायचं मवर. द दी मंदिर, पटकन बोलतो पण मंदिर. मग काय करायचं? ई येते, ईला काय असतं? तर आता ह्याला पटकन उच्चार येतो, पटकन बोलतो. मग पहिली वेलांटी द्यायची, मंदिर झालं. घड. घड म्हणजे काय? केळीचा घड पण असतो, पण आपल्याला काय बोलायचं इथे? काय करूया? घोडा करूया. घोडा, घोडा तुमच्या ओळखीचा आहे ना? मग घोडा करूया आपल्याला. घो, घो, ओ आला, ओ. ओला काय असतं? एक काना एक मात्रा. मग एक काना देऊया आणि एक मात्रा देऊया, झाला घो. आणि आता डा आला की काना द्यायचा, आ झाला घोडा. आता बैल करूया आपण. बल आहे ना, बैल करूया. बै, ऐ येतो, ऐ, ऐ येतो ना, मग त्याला दोन मात्रा, बै, बैल झालं. इथे बघा भज आहे. आपण भाजी खातो की नाही दररोज? मग भाजी करूया आपण याची. भ आहे, भ आपल्याला येतो, लिहिला आपण. आता भा आला, मग देऊया काना, झाला भा. आता ज राहिला, मग भाज बोलतात का? नाही. मग भाजी, ई येतो, मग पुन्हा एक काना देऊया आणि वेलांटी देऊया, टोपी घालूया, झाली भाजी. कळ, मग केळे खातात की नाही? केळे माहिती आहेत ना तुम्हाला? मग आपण के ए येतो, काना वगैरे कोण नाही येत, केळे. मग फक्त क आणि मात्रा येणार, के ए येतो आहे, के झालं. आता ळे, ळवर पण मात्राच येणार, ळे एकच येतो ए. आता ह त आहे, हात आपल्याला माहिती आहे ना, तुम्हाला पण हात सगळ्यांनाच येतात, माहिती आहे, हात तुम्हाला पण आहेतच. मग हा ह येतो, ह लिहिला. मग आता हा आ येतो, आला काय असतो? काना असतो, लिहिला काना. हात झाला बघा, आलं की नाही? आता स म न, स म न त्याला काय करूया आपण? स से म न, स म मे न म समने सामान, सामान करूया.
समन, सामानच करूया. चल, सामान, सामान हे नंतर करूया. हां, फल, फुलं माहिती आहेत ना तुम्हाला? फूल, देवाला फूल घालतात, आई डोक्यात फूल घालते, होय की नाही? मग आपण फूल करूया. फू, ऊ येतो, ऊ येतो, मग त्याला उकार. मग फल, फ आपण लिहिला तर त्याला उकार देऊया. फू. हां, फू म्हणजे उकार येतो. दिलं फूल, झालं फूल. आता मगर आहे, मगर पण आहे पाण्यात, पण आपण याचा मोगरा करूया. हां, मगर येतं लिहायला तुम्हाला. मग त्याचा मोगरा कसा करायचा? तर मोगरा ओळखीचा आहे. मग मो येतो, बोलायला येतं आपल्याला. मग म येतो, म लिहिला तर मो ओ करूया, ओ लिहूया. ओ म्हणजे एक काना आणि एक मात्रा, मो झाला. गरा, रा आ येतो, मग त्याला आपण काना द्यायचा, मोगरा. गलब, गलब आता काय? गुलाब, गुलाब माहितीच असणार. मग गु, गुला काय येतं? पहिला उकार, उकार गु, उ येतो ना, उचा उच्चार. मग उ म्हणजे उकार, पहिला उकार देऊया, गु. आता ला, ल ला आपण काना द्यायचा, ला आ येतो आहे, मग ला, गुलाब झालं. मोबाईल सगळ्यांकडेच आहे, तुम्ही खेळता, जेवताना पण तुम्हाला मोबाईलच हवा असतो, नाही तर तुम्ही जेवणार नाही. मग मो, मो बोलायला येतं, मग म लिहायला येतो आहे, मग म लिहिला, मग मो ओ, ओला काय असतं? एक काना एक मात्रा. मोबा, ब आहे इथे, बा आ पाहिजे आहे, मग आपण एक काना देऊया, झाला बा, मोबाईल. पख, पंख लिहू शकतो, पंखा लिहू शकतो. घरातल्या वस्तू लिहूया आपण पहिल्या. पंखा करूया याचा. मग प, पवर टिंब द्यायचं, पं अमचा, हां, पंखा. ख खा आ आला, मग काना देऊया, पंखा. मोर, मोर तुमच्या ओळखीचा असणारच, होय की नाही? मग मोर बोलता की नाही, नाच रे मोरा, तो मोर. मग मो ओ, ओ म्हणजे एक काना एक मात्रा, मोर. पेन करूया ह्याचं. पेन बोलायला येतं, मग लिहायला येत नाही, प येतो लिहायला. मग पे ए आला, ए आला म्हणजे एक मात्रा, पे पवर पेन. हां, झड आहे इथे, मग आपल्याला झाडांची ओळख आहे, झाड माहिती आहे ना. मग झाड, झा आला झच्या नंतर, मग आपण काना दिला, झाला झा. हां, खरं, खरं म्हणजे काय?
खरे, खरे, खेर, खेरू, खार, खार म्हणजे पण आहे, खार आहे, नंतर बघूया. डळ, डळ, आपण डळ खातो, डाळ खातो, डाळ वाढ, मम्मी मला डाळ वाढ बोलतो की नाही? मग डाळ तर बोलायला येते तुम्हाला. मग डा, डला एक काना देऊया. आ ड आ डा, मग डाळ. भकर आहे, भकर मग काय आपण भाकरी खातो की नाही? भाकरी, भा भ अधिक आ, भा. भा, आचा उच्चार येतो, मग काना दिला. भाकरी, ईचा उच्चार येतो, मग ई म्हणजे वेलांटी. आता ही याला दुसरी वेलांटी, भाकरी, री असं बोलतो ना, मग दुसरी वेलांटी. चपती, चपाती आपल्याला माहिती आहे दररोजची. मग चपाती, च, चच्या नंतर फक्त अचा उच्चार येतो, मग तो चतच लपलेला आहे. मग आता पा आला म्हणजे काना दिला. हा, चपाती, ई, ईचा उच्चार येतो, मग एक काना दिला आणि त्याला टोपी घातली, झाली चपाती. लोणचे मागता की नाही? मम्मी मला लोणचे दे, मला भाजी नको. मग लोणचे करूया आपण. याचं ल काढला, लो माहिती आहे ना, मग ल येतो काढायला, ल काढला तर लो ओ पाहिजे आहे, मग एक काना दिला, एक मात्रा दिली, झाली लोणचे लोण. आणि चे, चेला काय पाहिजे? ए, मात्रा दिली. तेल करूया आता. तल आहे ना, आपण तेल, चपातीला तेल लावतो, पुऱ्या भाजतो तेलात, मग तेल. त लिहिला आपण, त मग तवर ते आहे, ते मधला त लिहिला, ते ए आहे, मग मात्रा देऊया, तेल. मासे, मच्छी खाता की नाही? पण त्याला मराठीत मासे बोलतो आपण. मग मासे करूया. मस लिहिलं मी, मा, मा मधला म आला आपल्याला लिहायला, मग मा आ म्हणून काना दिला, मास झालं. आता स आला लिहायला, मग से ए ए म्हणून मग मात्रा देऊया, झाली मासे. डळ आहे, इथे आपण डाळ केलं, मग आता डोळे करूया. डोळे तर आपल्याला माहितीच आहेत. डोळे, डो ओ येतो आहे, ड डो, डोमध्ये ड आहे तो आपण लिहिला. आता ओ लिहूया, म्हणजे तिथे एक काना आणि एक मात्रा, डो ळे ए ए म्हणून एक मात्रा.
कान, कन आहे इथे, कान. का मधला आपल्याला क आला, तो आपण लिहिला. मग का आ आहे, मग त्याला आपण काना देऊया. का, कान. नला अजून काही नाही आहे, नच आहे. केस माहिती आहेत तुम्हाला. केस, के मध्ये क आहे, तो आपण लिहिला. आता के, ए, के स झाले केस. खर, खार, खेर, खीर, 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 खीर बनवतात की नाही खीर? हां, मग खीर करूया आपण याची. खीर गोड असते, खीर खायला मस्त लागते. खीर, ख लिहिला, त्याला टोपी घातली, झाली खीर. तर असे आपले शब्द झालेत. आता स म न माझ्या लक्षात येत नाही. आता आपण याचं सुमन करूया. सुमन, सु, स ला उकार देऊया. मग सु, सु म न. हा, तर असं जे आपल्याला येतं, बोलायला येतं आहे आणि लिहायला येत नाही आहे, तर असं उच्चारावरून लिहायचं. अजून काय तुम्ही लिहू शकतात? हाताची बोटं, बोटे, बो येतं की नाही लिहायला? ब येतो ना, मग लिहा. चला, ब लिहिला, ब. हां, बोटेमध्ये ब आहे, ब लिहिला. बो, ओ येतो आहे, मग एक काना देऊया, एक मात्रा देऊया, झाला बो. टे खूप आहेत, एकच बोट असली तर बोट लिहायचं, बोट. आपल्या हाताला खूप, एका हाताला 5 बोटे आहेत, मग बोटे झाली. मग टे, एचा उच्चार येतो, मग ते मात्रा देऊया, बोटे. तर हे आपले शब्द एवढे झालेले आहेत, ते मी सगळे अर्धवट लिहिलेले, फक्त आपण काय केलं, त्यांना स्वर लावले, काना मात्रा वगैरे. तर आता आपण काही शब्द लिहूया. आता काय लिहूया? कपडे, कपडे, क, क येतो की नाही, मग क लिहूया पहिला, क झाला. आता प, प येतो आपल्याला, तो लिहूया. तर डे, डेमध्ये ड आहे तो पहिला लिहूया, ड लिहिला. मग डे, एचा उच्चाराला लिहूया मात्रा, झालं डे.
आता काय? कपाट. कपाट लिहूया. क येतोच आपल्याला, क काढला. पा, पामध्ये प आहे तो पहिला काढूया. मग आ पा, मग काना देऊया. ट झाला कपाट. आणखी काय? सोने, आपण सोनं घालतो, सोने, सोने माहिती आहे ना? मग स येतो, सोमध्ये स काढूया पहिला. स काढला, सो, ओ, ओ, मग एक काना एक मात्रा दिली. सो ने, न येतो, न लिहूया पहिला. ने ए येतो, मग एक मात्रा देऊया. आता सोन्याचे दागिने बनवतात, दागिने लिहूया. द, दामध्ये दा, द आला. आ दा, मग काना देऊया. दागी, गी, मग ग, ग येतो आहे, त्याला पहिली वेलांटी. दागिने, न येतो आहे, त्याला मात्रा देऊया. दागिने झाले, दागिने सोन्याचे झाले. आता चांदी बघूया. चांदी कसं लिहितात बघा. च आहे, त्याला काना दिला, चा झाली. आणि चांद म्हणून टिंब. चांदी, दीमध्ये द आहे तो लिहूया. चांदी, the, the, मग ई येतो, चांदी, ई, मग त्याला वेलांटी घालूया. चांदी झाली. चांदीचं काय बनवतात? तर पायात पैजण घालतात. पैजण, पै, मग प लिहूया पहिला. पै, ऐचा उच्चार येतो, म्हणजे दोन मात्रा येणार. पै ज, ज, ज येतो आपल्याला. न, पैजण, नचा उच्चार येतो. न वरती दुमडून, न वरती टाळ्याला दुमडून अशी परतते आणि न म्हणतो त्यावेळी दातांच्या वरती लागते. पैजण. आणि काय, आपण कपडे भरतो सुटकेशीत, मग सुटकेस लिहूया. सुटकेस, स येतो आपल्याला. सू करूया. उकार दिला, सू झाला. सू ट, ट के, क येतो, क काढला. के ए, ए म्हणून मात्रा दिली. मग स, स पण येतो आपल्याला. सुटकेस झाली. आपण गॅसवर जेवण करतो ते सिलेंडर असतो, मग सी काढूया. सी, मग स पहिली वेलांटी, पटकन येतो उच्चार. स झाला, त्याला ही पहिली वेलांटी घातली. सिलेंडर, मग लचा उच्चार येतो आहे, ल येऊया. लेन, ले, मात्रा झाली, टिंब झालं. लेन, ड र, ड र.
मग आपण भाज्या खातो त्या लिहूया. भाज्या कसल्या खातो? कारल्याची खातात का तुम्हाला तुम्ही? का का कला काना दिला म्हणजेच आ का. र ले, ल काढूया पहिला, मग त्याला मात्रा देऊया, कारले. तर अजून कसली भाजी असते? कोबीची असते, कोबी. को क कला काना का, मग को ओ येतो ओ, मग काना एक आणि एक मात्रा को. बी ब येतो, मग बी ई येते, मग एक काना देऊया त्याला अशी आणि वेलांटी घालूया. मात टोपी. फरसबीची पण भाजी खाता तुम्ही? <clears throat> खातात ना? फ र स <clears throat> बी. आता ब, ब म्हणजे ब येतो आणि बी ई म्हणून वेलांटी दुसरी. बेसनचं पोळं खाता की नाही? मग बेसन लिहूया. ब, त्याला एक मात्रा दिली, बे झाला. स न. गवारची भाजी खाता, मग ग ग, मग वा. बघा आता इथे काय गा म्हटलं काय नाही, फक्त ग म्हटलं, मग ग काना नाही. आता वा म्हणतो, मग व काढायचा आणि मग त्याला आ. आलं लक्षात? ग वार. फळामध्ये तुम्ही पेरू खाता, पेरू झालं वाटतं. असं मोसंबी लिहूया. मो टिंबाची पण यायला पाहिजेत. मो म काना ओ मो म्हणून एक काना एक मात्रा. आता सम, त्याला टिंब येणार, स आहे आणि म सम, पण स म लिहित नाही, सम टिंब लिहायचा. मोसंबी असं. सफरचंद, स फ र. आता चंद, मग च आणि न लिहितात का? नाही, मग च लिहायचा आणि त्याच्यावर टिंब लिहायचं, सफरचंद. डाळिंब, डा ळी, डाळिंब, लिंब. हे बघा, वेलांटी घातली आणि त्याच्यावर टिंब दिलं, डाळिंब. आता आता अजून काय हे जे मनात येतात ते लिहून टाकूया. सलवार लिहूया. सलवार कुर्ता घालता की नाही? स ल वा, वा म्हणजे वा आ म्हणून का नाही येणार. र सलवार. कुडता क कू, उचा उच्चार येतो मग इथे कू असा. ड ता कुडता उकार दिला. आता तुम्ही लिहा हा शब्द असेच. मनात अशीच आठवण करा, मनात बोला आणि असं जेवढं येतं तेवढं लिहा आणि त्याला काय जोडायचं ते बघा. हां, कुठचा अलंकार जोडायचा तो. तर अलंकार म्हणजे स्वर, ते कुठचे जोडायचे ते बघा आणि असं सावकाश सावकाश करा, प्रयत्न करा, मग भेटतं फळ. मग करा. हां, चला बाय. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.